दमाणी नगर परिसरातील तब्बल एकशे तीन वर्ष जुना झालेला रेल्वे पुलाचे आयुष्य संपुष्टात आलंय. नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न गंभीर बनत असताना अखेर या पुलाचे हटवण्याचे काम दुसऱ्या दिवशीही युद्धपातळीवर सुरू होते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि रेल्वे विभाग यांच्यातील समन्वयाने या ऐतिहासिक पुलाच्या पाडकामाला वेग आलाय. गुरुवार दिनांक अकरा रोजी सकाळपासूनच या कामाला सुरुवात झाली आहे. चौदा डिसेंबरला पूर्णपणे पूल पाडण्याच्या दृष्टीने कोणत्या ठिकाणी ट्रेन लावायच्या, कोणत्या ठिकाणी जेसीबी उभी करायची या दृष्टीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी तसेच रेल्वेचे अधिकारी या कामावर लक्ष ठेवून आहेत. यावेळी कामाचा वेग, सुरक्षा क्रेन, गर्डर कटिंग यासह सर्व टप्प्यांचा आढावा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेण्यात येत आहे. पूल पाडण्याचे काम सुरू असताना यावेळी भैया चौक आणि मरिया चौक येथून पायी येणाऱ्या नागरिकांची संख्या मात्र कमी झाली आहे. पुलावरील डांबरी रस्त्याचा मलबा उचलताना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यामुळे काम करताना येथील कर्मचाऱ्यांना अडचणी आल्या.